तर गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशात तुम्ही? मजेत ना? मजेत असले पाहिजे. तर आजचा दुसरा दिवस आपला. पहाटे तीनला उठलो आज, आंघोळ वगैरे करून व्यवस्थित तयार होऊन बसल्या. तर थोड्या वेळाने चहा वगैरे होईल तर चहा पिऊ आणि ये ना. तर पालखी आपली थोड्या वेळाने आरती चालू होईल. तर सर्व तयार बियार होऊन बसल्यान. तिथं जाम जण अंग धुवायचे बाकी आहेत. तर नाश्ता वगैरे करू आणि मग आजचा प्रवास आपला चालू करूया. आणि आजचा प्रवास पण खूप मोठा असणार आहे, इथून ते टाटा पर्यंत हे घाटात. आजचा प्रवास मजा करू जरा. आरतीची सुरुवात होईल थोड्या वेळाने. सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फलाची. चला आता निघूया इथून, चाय वगैरे पिला. आता सहा वाजता पालखी निघेल इथून. आपल्याला प्रवास चालू करू इथून ते टाटा पॉवर पर्यंत. तर पालखी निघले, तुम्हाला दाखवतो, थांबा. ए चल, आता निघतोय इथून, पालखी वगैरे निघले. तर सगळी पोरा पण रेडी आहेत. तर चला जाऊया पुढे.
एकविराई भक्त मंडळाच्या माऊली हृदयावर, सुखरूप पालखी जाई गडावर पाठीशी.
अपडेट आपले आकाश दादा, रोजचा अपडेट. Good morning. चला आता आलोय नाश्त्या जागेवर. नाश्ता इथे आहे पावभाजी, I think pav bhaji ना मिसल पाव असेल. चाल करू पुरा मिसल पाव वाल्यांचा निकाल. पाव दहा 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 पाव खाव.
पंधरा पाव खायचा, पंधरा.
आपली पालखी बनले दाखव. हिरो केसरच
हो ना भाई, मस्त.
पाव लाग रहा था, दादा पाव खा.
ये आता इथून निघतोय, थांबलेलो थोडा वेळ जस्ट रेस्ट साठी आणि पुढे जाऊया. आता पुढे नाश्ता असेल, नाश्ता करू फुल टाईट.
लाईफ बना देगा भाई.
आता हो शिकणार येते ना. यो माझा मित्र वंशा, यो माझा मित्र पूजा.
यो नाना. आम्ही गेलतो कुठं?
हल्दीला ना बेरकाय का पान.
पेरकाचे कपाट. मॅची झाल्या कॅन्सल.
आम्हाला लोलून लोलून मरलं बोलत. जेवण काय पाव ठेवला ना पाव पुरं. दादा का दादा सन्या का खाले का खाले का? हा नाही तर मला वाटत माझ्या काहीच ना अजून आता पार बघ ना यांचा पाव बी पलटी करता.
देसाई गावचे एक सुप्रसिद्ध सिंगर.
ए कष्टा झाला पावन. मी काय म्हणता?
आईची तांदूळ गो, आईची तांदूळ गो, पायाचे बरोबरी गल्याने घातली गो, गल्याने घातली गो, सोन्याची सोनसरी, गल्याने घातली गो, गल्याने घातली गो, सोन्याची सोनसरी.
आल्या नाश्त्या ठिकाणी टाकी देवी, टाकी देवी होत ना, टाकी देवी आल्या. तर सगळी पोचल्या आणि आता आपण पोहोचल्या म्हणजे डीजेच्या गाडीच्या बरोबर होतो. तर चला जाऊया. आज लागले जाम. आम्हाला तुम्हाला दाखवतो वडेपाव. गोटी लंगोटी आहे ना तुझा नाना श्री
जय एकविरा माते.
पाहिजे फरक नाही आलं ना जतीन काय रे. देवीचा नाश्ता आता पालखीचा नाश्ता इथे टाकी देवीवर आहे. तर बघू शकता इथलं सुंदर वातावरण. चला या या पाय पडा. पावल पावल घेतला जा तुला बी. काय विषय?
विषय काही नाही, विषय आता नाश्त्याचा. आम्हाला लागले भूक.
अरे माराल तुम्ही मंडळाला. बस
मंडळाला मंडळाला भिकायला लावू आता आम्ही.
बस बस याच करा मजा. आता बघ तू नुसत्या पाव. नाश्ता पण झालेला, आता चालू झाले नाश्ता द्यायला. म्हणजे वडापाव आणि इडली आहे. मग सांगायलाच नको त्याला पुरा दाखव. जतीन टॉप पाल्टी टॉप पाल्टी पार नाना लाजू नका, डायरेक्ट टोप नेता उचलून.
दहा बारा इडल्या घ्यायच्या.
नाश्ता इकडे घेतले ना लगडतान घेतली प्यायला थोडाफार आणि सर्वजण नाश्ता वगैरे करून बसल्यान. थोड्या वेळा निघू टाकी देवीवरून. मग आता डायरेक्ट थांबणार नाही कुठे, डायरेक्ट जेवायला.
आणि डोंबिवलीचे उपसरपंच सौ रेखाताई रवींद्र भैकोट या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचे नवजीवन युवा मित्र मंडळाच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत. आणखी कोणीही पुढे जाणार नाही. जोपर्यंत
निघलो इथून आता चला जाऊया पुढे जेवाय टायमावर.
दुपार झाली आहे, म्हणजे बारा वाजले असतील, साडे अकरा बारा वाजले असतील, माहीत नाही. पण गरमी जास्त व्हायला लागली, ऊन पण वाढलाय. टोपी वगैरे घातली आता. पालखी पण थोडी पुढे गेली, दंब लागते, पाय दुखतात. ठीक आहे, मजा एकदम जास्त येतो. तर चला जाऊया पुढे, असेच चालत राहू. तर आता पोहोचल्या कर्जत फाट्यावर आणि इथं ज्यूस आहे, तर तुम्हाला दाखवतो, थांबा. ज्यूस आहे उपाध्यक्ष गाड्या येतात ना मला. चला चला पप्पा जोश चला वर्षाने करल्याला निघाल आई तुझी पालुकी पालुकी मोठे बाई जय जय. आता अडीच किलोमीटर वा आम्ही, म्हणजे जेवणापासून आपला स्वागत हॉटेल, तर तिथे पोचू. तर फ्रेश बिश व्हावं, कारण की आता जास्त पाय दुखायला लागलं, मांडा येतात सुजल्या पूर्ण.
मजा घेऊ नदी
ठीक आहे, काही नाही द्यायचं, पोचू.
नदीच्या डगरांवर मजा घेऊ.
बाबू अजून काही पोचलो नाही स्वागत हॉटेल. आता काही एक किलोमीटर बाकी आहे. एक किलोमीटर चालता का दहा किलोमीटर चालता असं वाटतं, कारण की ते पायच नसलं. आवड बेकार पाय दुकान. चालते काही ना, जाऊ ना पार ताव मारू जेवणावर. भूक लागले जाम, ऊन पण आहे बेकार. तर आता पोचलो स्वागत हॉटेलवर जेवणाची. इथे दुपार रे, म्हणजे जास्त टाइम झाला, म्हणजे आम्ही लेट झालो, पाठीमागं राहिलो जरा, थांबत थांबत आलो ना म्हणून. ठीक आहे, जाऊ ना जेवू मस्तपैकी. काय असेल त्या लग्नाचा डायरेक्ट भाजी बिजी बघायची ना कुठली पण, घरी भाजी घेत नाही तर. तर चला जाऊया. कुठे आपली पुरा? तर नवी मुंबईची मानाची पालखी थांबले ना, आपली त्या साईडला असणार आहे. तर दुपारची जेवणाची तर सगळी बघा कशी बसल्यान. कशाला येता, मी टाकीन नाही ते लगीन दिले. तू गोगल करत का ना? अरे बस कर बस कर तो गोगल. तर चला जाऊया, बघू जेवायला का बनवले. क्रिशा आले इथं. क्रिशा, ए क्रिशा, जेवली का? जेवली? बस जा, झोप जा. तर जेवण मंडळी आपली जेवण बनवतात. आपले दुपारचं जेवण जेवायला सगळी बसल्या आणि सगळी थकले. आणि आज आजचा पल्ला जाम मोठा होता, पाय बी दुखायला लागले सगळ्यांचा. साप हालत एकदम खराब झाले. जेवण घेता जरा. इथं दोन दोन टाइम भात झाले, त्याल केली पुरा. तर चला आता इथून निघूया स्वागत हॉटेलवरून. झालाय जेवण वगैरे, आराम पण केला थोडासा. तर आता इथून निघतोय, जाऊया टाटा पॉवरला. इथून इथचा पल्ला पण लांब आहे इथून. तर चला निघूया. तर सगळी तयार होता आणि पावडर टिकली चालू आहे. पावडर टिकली लावा. चला चला.
डाकरा नको पाठवलं होतं.
बसडा काय चालू आहे? चला चला मग चला.
आता त्यांनी का चड्डे होती का?
तर आपली पालखी सुद्धा निघलेली आहे इथून. चला निघूया. काय आपले बस रे बस करा. नगरसेवक, भावी नगरसेवक देसाई गावते.
बाबळी थकले ना, थकले थकले तर.
पुरा टाकले.
तर चला इथून निघतो आता, जाऊया टाटा पॉवरला. किती किलोमीटर? पंधरा.
टाटा पॉवर खोपोली.
अय्या, आई पडला खोपोलीला टाटा पॉवरला.
ते समजतील टाटा पॉवर आपल्या इकडचा कल्याणचा.
समजतील ना माझ्या ते कळले ना का इकडे एरिया कुठला. तर आता म्हणजे बरेच लांब आले आम्ही. कुठे आहे मला पण नक्की माहीत नाही. इथून टाटा पॉवर काहीतरी तेरा किलोमीटर होता चेक केलं तर. जाऊया आता. तर तेरा किलोमीटर नाही तर नाही नाही करून साडेसात आठ तरी वाजतीलच जाता आता रात्रीचे. तर खूप लांबचा पल्ला आणि प्लस चढण असणार आहे. तर पाय ना अक्षरशः वाट लावून राहिले, पण तरी थांबलो नाही. जेवढे दुखतील तेवढे दुखू दे, चालायचं थांबत थांबत थोडा थोडा जायचा. गाडीत वगैरे तर नाही बसलो, बघूया कसं काय होतं पुढे ते. तर काही आता पोचल्या खालापूरला, म्हणजे खालापूर बस स्टॉप इथं पोचल्या. तिथं आपली पालखी जरा स्टॉप घेतली I think. ते जाऊ जाम पाहिजे पालखी हालत म्हणजे कशा हालत गेले ना, कधी चालत ना ना म्हणून वाट लागली पूर्ण. काय नाही चालणार, बघू आता काय नाश्ता करूया. भूक पण लागली ना, ताण लागली जरा. काही पाणी बिणी कुठे भेटला ना. आपल्या सोबत महेश चालायला, त्याच्या गाड्या फाकल्या, माझी बी गाडी फाकली. चला जे एनर्जीसाठी आता फ्रुट्स ठेवल्या ना, असं बरं वाटला ना फ्रुट्स बघून खायला फक्त फ्रुट्स.
ते पाच पांडव
पपई सफरचंद सगळा. आता निघतो इथून, फ्रुट्स वगैरे खाल्ले जरा बरा वाटला. तर इथून आता इथून निघूया आणि असे असे चालत जाऊ. त्रास होतो ना. आणि चल रे गाडी, यो गाडी बसायला येतं करू.
ए का गाडी बसले साठ्या
हा मग का का गाडी बसा, गाडी बसायला येतं तुम्ही.
मग तू येतो गाडी मसाला
काय ना रे, काही ना बंद कर रे. पुढच्या एंट्री नाही ना, येस नाही एंट्री ना, नाही ना एंट्री ना.
नको जाऊ जा एंट्री.
तर आता संध्याकाळचे चार साडेचार होत आलेत आणि आता ज्यूसचा टाइम झालाय, तर ज्यूस ते आलेलं आहे. स्टॉप आहे आता, नक्की माहीत नाही कुठे आहे ते. चला जाऊया, पूर्ण पालखी ते थांबले आपण आता, म्हणजे व्यवस्थित पालखी सोबतच चालतोय. तर इथे ज्यूस आहे,
पाठवू ना फोटो पाठवू ना.
कोणतं पाठवलं?
लाईन लावील.
विंटो कुठला? विंटो विंटो फटाफट जय लय लांब काही मोसंबी बिसंबी भेटणार नाकला गाड्या. माऊली ज्यूस मस्त खरपूसचा ज्यूस आहे, लय भारी लागतं प्यायला. ज्यूस वगैरे पिले आणि संध्याकाळचे साडेचार वाजले. तर इथून जाऊया टाटा पॉवरवर. एक घंट्याची रनिंग आहे, म्हणजे दहा पाच किलोमीटर, पाच ते सहा किलोमीटर असेल. पाच ते सहा किलोमीटर पार केला की आराम, कारण की आज जाम त्रास झालेला.
आज पण काल सारखी फुल मजा करणार नाईटला.
फुल मजा करू. हा, नाईटला कालची मजा बघितली ना, तसे आज पण करू, म्हणजे गाणं वगैरे बोलू तर बघत राहा.
यांना फायदा आज.
आज पाना पार पडली करू यांना साफ. आता पोहोचलो घाटात. आता पोहोचलो जस्ट नाव घाटात आणि घाटाची इथं चहा आहे, तर चहा पिऊन घेऊ. हिचा काय काय रेल्या.
आई माऊलीचा उदो उदो I I I I I I I I उदो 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 आयलो आयलो जय आये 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 जय उदो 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 उदो. आता थोड्या वेळाने पोहोचू आपण टाटा पॉवरवर, म्हणजे आपला घाटात. तर पहिला स्टेज तर पार केला, आपली पुरी वाट लागले. घाट चढता चढता पुरी हालत खराब झाली, कंबर दुखतोय. जाऊ दे, काय नाही, चढ आता थोडासा बाकी आहे. चला एकदम स्लो स्लो चढता. पोचल्या टाटा पॉवरवर, पालखी पण आपल्यासोबत. खतरनाक काम झालं, डेंजर. बॅग्स वगैरे इथे उतरून ठेवलेले आहेत आणि जेवणाची तयारी सुद्धा चालू आहे. पालखी पण आलेली आपली. आलोय टाटा पॉवरवर, बसले इथे, म्हणजे झोपाची तयारी झालेली आहे सगळ्यांची. थोड्या वेळात जेवू आणि मग डायरेक्ट झोपू, कारण की जाम पाय दुखतात बेकार, म्हणजे हालत खराब झाली आज घाट चढता चढता. सगळ्यांची हालत खराब झाली आहे, आराम करता सगळे. तर आता जेवायला बसल्या टाटा पॉवरवर, एकदम हालत खराब झाली, भूक पण लागली सगळ्यांची, एकदम म्हणजे खतरनाक वातावरण, सांगू नाही का काय झालं त्या <laughs> बाबा गोळ्या खाऊन डायरेक्ट झोपायला लागेल, डायरेक्ट डिपो मरले.
ना देणार ना तुला, बोल. तर चला, आजचा दिवसही संपन्न झालेला आहे. तर आपला आजचा दिवस तिस तिसरा होता. तर आज आपली वस्ती घाटात आहे, प इथे आपल्या टाटा पॉवरला. तर उद्याचा दिवस तिसरा म्हणजे आपण उद्या पोहोचणार एकविरेला, संध्याकाळी चार वाजेपर्यंत पोहोचू. तर उद्याचा ब्लॉग पण येईल. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. चला, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.